तर मित्रांनो, ही orange आहे, माझ्या पप्पांनी आणलंय. हे खूप टेस्टी आहे. हे खाल्ल्याने आपण शांत होतो, पोट दुखत नाही, बीट दुखत नाही आणि उलटी होत नाही, बिलटी होत नाही आणि ही खूप टेस्टी आहे. यांनी ना तेच त्रास होत नाही.
छान आहे.
हा, छान आहे, खूप छान आहे. हे मी तुम्हाला सोलून दाखवते.
सोल बरं. ते खाल्ल्यावर हुशार होतं का?
हा.
हा.
हा. नाही ना, नाही काढत आहे.
काढ ना, असं सोल ना. पुढं सरक, मी सोलून देतोय. नाही, हे बघ, देतो तुला असं सोलून. हा, असं हळूहळू काढ. असं काढायचं बरं का. तुला आवडते Asthu ही orange खायला?
हा.
हो.
हो.
हे खाल्ल्यावर काय होतं?
हे खाल्ल्यावर आपलं पोट बरं होतं.
पोट बरं होतं? आणि हे शरीराला चांगलं असतं का?
हा.
हिनी खाल्ल्यावर हुशार होतं?
हा, आम्ही ना चांगलं तोडून आणलो बाजारातून.
हा का?
हा. माझ्या पप्पांनी आणलं.
तुला आवडतं?
हा.
सोल आता हळूहळू अंग असं सोल. बघ बरं, तुला सोलता येतं का? हळूच सोला. वाव, छान आहे.
आलं मला सोलता.
हो.
हो.
वाव. तुला आवडतं दादू orange?
हा.
तुला पण आवडतं? सपोज दिदी, तुला मी म्हटलं, हे कुरकुरे आहे, हा, एका प्लेटमध्ये कुरकुरे दिले आणि एका प्लेटमध्ये orange दिलं, तर तू काय खाशील?
मी orange.
Orange? Kurkure का नाही खाणार तू?
तुरतुरीत घाण असतं, पोट दुखतं आपलं.
कुरकुरेने पोट दुखतं?
हा.
Orange हे काय फ्रूट आहे ना?
हा.
दादू, तुला एका प्लेटमध्ये कुरकुरे दिले आणि orange दिलं, तू काय खाशील? Orange खाशील? दादू म्हणतो भाजी पोळी खाईन. आलं दिदी तुला सोलता?
हा.
वाव, हे एका कडाला ठेव, हा. हा, व्यवस्थित सोल बरं का.
मला आलं तर सोलता.
वाव. दादू, तुला खायचं का?
हा. वाव.
नीट खाय हा, असं नुसतं हे नको करू, हा, व्यवस्थित खाय, त्याच्यातला बी पण काढ. वाव, छान आहे, टेस्टी आहे, खूप टेस्टी आहे. वाव वाव, मित्रांनो, Asthuने एकदम मस्त सोललं इथे आणि एकदम मस्त खाती आहे सकाळी सकाळी. तिला खूप जास्त orange आवडत आहे, त्यामुळे मला कंटिन्यू म्हणजे प्रत्येक आठवड्यातून एकदा किंवा दोनदा orange आणावंच लागतं. कशी टेस्ट?
भारी आहे.
भारी आहे? वाव.
तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. बाय.